दरम्यान काँग्रेसच्या दावणीला बांधले तेव्हाच त्यांनी हिंदुत्व सोडलं गेलं. गेला तो कचरा, पण आत्मपरीक्षण कधी करणार असा सुद्धा सवाल एकनाथ शिंदेंनी विचारलाय. सोबतच तुम्ही पक्षप्रमुख नाही तर कटप्रमुख आहात असं सुद्धा एकनाथ शिंदेंनी आपल्या मेळाव्यातून म्हटलंय.
अरे बाळासाहेबांचं जे हिंदुत्व आहे ते तुम्ही 19ला सोडलं, 2019ला सोडलं, जेव्हा काँग्रेसच्या जोकडामध्ये काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधली तेव्हा तुम्ही हिंदुत्व सोडलं. बाळासाहेबांनी सांगितलं होतं माझी काँग्रेस होऊ देणार नाही. तुम्ही तर बाळासाहेबांनी काँग्रेसी पंचसूत्री गाडून टाका म्हटलं होतं, ते गाडायचं सोडा, त्यांना तुम्ही डोक्यावर घेतलं. हे तुमचं हिंदुत्व आहे. पक्षाचा प्रमुख पक्षातले लोक संपवण्यासाठी कधी कारस्थान करतो? रामदास भाईंनी त्याची उदाहरणं सांगितली, मी पुन्हा ती सांगणार नाही. ह्याला संपव, त्याला संपव, त्याला संपव. हे पक्षप्रमुख नाहीत, हे कारस्थान करणारे कटप्रमुख आहेत. कटप्रमुख, गट प्रमुख नाही, कटप्रमुख. कारस्थान कधी आपल्या पक्षामध्ये आपल्याच कार्यकर्त्यांना संपवायला किती नावं आहे, रामदासभाईंनी ती नावं घेतलेली आहे. म्हणून ही परिस्थिती झाली. गेला तो कचरा. कधी आत्मपरीक्षण करणार की नाही?